सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या सर्व मुलांच्या आईंना एकच प्रश्न असतो की मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं. तर माझ्याकडे आलू अवेलेबल होते, तर चला म्हटलं आता आलूचं काहीतरी बनवावं. तर सकाळी मग आलू उकडायला टाकून दिले. त्यानंतर मग इथे मिरची, लसण आणि सांबार कटिंग केला आणि आज मला बनवायचे होते वडापाव. तर आज सॅटर्डे असल्यामुळे मुलं भाजीपोळी अजिबात घेऊन जात नाहीत, त्यामुळे काहीतरी वेगळं चटरपटर त्यांना पाहिजे असते. तर चला म्हटलं आज वडापावच बनवावा. तर मुंबईचा फेमस तर नाही, पण यवतमाळचा फेमस मात्र बनवायचा. तर बेसन भिजत घातला आहे मी आता इथे आणि बेसनामध्ये थोडासा ओवा टाकला, कारण ओवा पचायला हलका असतो. त्यानंतर मग चटणीची तयारी केली आणि छान अशी चटणी बनवून घेतली. त्यामध्ये भरपूर असा कोथिंबीर टाकून दिला आणि असे वडे पा वडे बनवून घेतले. आणि वडे मी गोल नाही बनवले बरं का, कारण ते गोल बर व्यवस्थित त्याच्यामध्ये पावामध्ये बसत नाहीत, असे चपटे बसतात, म्हणून मी अशा पद्धतीने केलेले आहे. आणि अशा पद्धतीचे खायला सुद्धा टेस्टी लागतात आणि ते व्यवस्थित बसतात सुद्धा, म्हणून मी अशाच पद्धतीने बनवले. आणि त्याच्यामध्ये बघा आता मी वडापाव कसा बनवल्यानंतर बघा कसा दिसत आहे, दिसत आहे की नाही या व्यवस्थित. तर मग अशा पद्धतीने मी बनवलेला होता. आणि मग सुमितला टिफिन वगैरे पॅक करून दिलं, त्याची त्याची तयारी झाली. आणि मग सुमित स्कूलमध्ये गेल्यानंतर मी माझ्या माझ्या कामाला लागली. तर आज मला धुवायचे होते पडदे. आज मी सर्वच पडदे काढलेले होते धुवायला आणि आज नळसुद्धा आलेले होते. तर ज्या दिवशी नळ येते त्या दिवशी मग भरपूर कामं निघतात. आणि भर तुम्हाला आधी याच्या आधी व्हिडिओमध्ये मी सांगितलंसुद्धा आहे की माझ्याकडे चार पाच दिवसातून एकदाच नळ येतात, त्यामुळे मग भरपूर असे कामं राहतात नळाच्या दिवशी. तर आज म्हटलं मला पडदेच धुवून काढते. तर मग सर्वात आधी आता मी पावडरमध्ये याला भिजत घालते आणि त्याच्यानंतर मग कामं झाल्यानंतर आरामात याला धुते, कारण मग निरम्यामध्ये टाकल्यानंतर अर्धा एक तास थोडेसे त्याच्यामध्ये मुरत घातले की मग ते छान निघतात, म्हणून मग मी असंच केलं. आणि पडदे वगैरे असे मोठे मोठे ब्लँकेट्स वगैरे धुवायचे असले तर मग मी पोर्चमध्येच धुते, कारण इथे भरपूर जागा आहे आणि व्यवस्थित धुतल्यासुद्धा जाते आणि भरपूर पाणीसुद्धा इथे भरून ठेवता येते, म्हणून मग मी इथेच धुते. आणि थोडेफार कपडे असले तर मग मी गल्लीमध्ये असा छोटासा गोटा बनवलेला आहे माझ्याच हाताने, तर मग मी त्याच्यावरती कपडे धुते. आणि मशीनमध्ये धुवायचे असले तर मग मी मशीन टॉयलेटमध्ये ठेवलेली आहे, तर मशीन अंदरच आहे. तर मग आता सगळं भिजत घातलेलं आहे आणि बाकीचे कामंसुद्धा राहिलेलेच होते. सकाळी सकाळी म्हणजे गडबडच असते खूप, तर त्यामध्ये काही कामं राहतात, काही कामं होऊन जातात. मग मुलांची सगळ्यात जास्त गडबड असते, मग ते गेल्यानंतर मग आरामात बाकीचे कामं होऊन जातात. त्यानंतर मग आता भिजत घा घातल्यानंतर स्वयंपाकाची सुद्धा सुद्धा तयारी करायची होती. तर आता भाजीचं खूप टेन्शन होतं की आज भाजी काय बनवायची आणि भाजीचं घरी अवेलेबलसुद्धा नव्हतं आज. आणि आज स्पेशली मला फ्रीजसुद्धा क्लीन करून घ्यायची होती. तर एखादी एक काम काढलं जेव्हाही कधी आपण की हे क्लीन करायचं की दुसरं डोळ्याने दिसलं की आपल्याला लगेच ते करावं वाटतं. तर आज माझा अख्खा दिवस हा क्लिनिंगचाच निघालेला होता. तर आज मला क्लिनिंगच करायची होती. तर मग त्यानंतर भिजत घातल्यानंतर मग फ्रीज घेतली पुसायला. तर छान अशी फ्रीज क्लीन करून घेतली, व्यवस्थित त्याला पुसून घेतलं. आणि हे फ्रीजचं काम सर्वात महत्त्वाचं राहतं, कारण आमच्या फ्रीजमध्ये भाज्या कमी आणि दूधच जास्त राहतं. तर दुधांना कशाचे स्पर्श नाही झाला पाहिजे, म्हणून मग दूध फुटाची भी भीती राहते. म्हणून मग मी नेहमी फ्रीज क्लीन करून घेत असते आणि दुधामुळे नेहमी करावं लागतं. तर चला म्हटलं आता आंघोळ वगैरे झाली होती माझी आणि आज मी केस वगैरे धुतले होते. तर मग आता मी केस वगैरे तसेच बांधले आणि लागले भाजीच्या तयारीला. छान असा मसाला बनवून घेतला आणि आज भाजीला तर काही नव्हतंच, तर चला म्हटलं आज शेवभाजी करावी. तर मग आता शेवसुद्धा नव्हते अवेलेबल, तर चला म्हटलं आता घरीच शेव बनवायची आणि घरीच त्याचीच भाजी करायची. तर बघा आता मी अशा पद्धतीने झाऱ्यानीच शेव काढून घेतले. छान अशी भाजीला फोडणी दिली आणि झाऱ्याने मस्तपैकी त्याच्यामध्ये बारीक बारीक असे शेव काढले. नाहीतरी आपण शेवाला बारीक करूनच भाजीमध्ये टाकतो आणि याला शिजायला वेळ लागणार होते म्हणून मी डायरेक्ट फोडणीमध्येच टाकले. आणि आपण जेव्हाही कधी रेडीमेड शेवची भाजी करतो तेव्हा मग आपण फोडणी झाल्यानंतर थंड झाल्यावरच त्याच्यामध्ये शेव टाकतो, कारण ते गलून जातात. म्हणून मग मी अशा पद्धतीने केली. खरंच इतकी टेस्टी झाली होती भाजी आणि मी पहिल्यांदाच ट्राय केलं होतं की चुकतं की काय, तर खरंच मस्त झाली होती. जशी आपली शेवची भाजी राहते रेडीमेड शेवची, सेम सेम तशीच झालेली होती आणि सर्वांनी आवडीने खाल्लीसुद्धा. आणि त्यानंतर मग बाकीचे कपडे वगैरे राहिलेले होते. स्वयंपाक झाल्यानंतर मग बाकीचे कपडे वगैरे मी मशीनला लावले होते आणि पडदे मला हाताने धुवायचे होते. नळसुद्धा जाण्याची वेळ झाली होती, कारण चार पाच दिवसातून एकदा नळ आले की मग ते दोन तीन तास तरी राहतात. वरच्या तर दोन तीन टाक्या इझिली भरून जातात मोटर लावल्यानंतर. मग त्या दिवशी त्यामुळे मग चार पाच दिवस पाण्याचं तितकं काही टेन्शन राहत नाही, पण शेवटी शेवटी पाणी चौथ्या पाचव्या दिवशी थोडं कमीच होऊन जातं, कधी कधी तर खतमच होऊन जातं. तर बघा आता छान अशी तर्री आली आहे शेवभाजीला. तर जशी दिसत आहे भाजी तशीच टेस्टीसुद्धा झाली होती भाजी. आणि राहिलेले मग मी थोडंसं बेसन राहू दिलं. मी म्हटलं मग नंतर मुलं वगैरे स्कूलमधून आल्यानंतर त्यांना शेव वगैरे बनवून देईल. आणि बेसन थोडं जास्त झालं होतं म्हणून मग मी थोडं साईडलाच ठेवून दिलं. त्यानंतर मग पटपट चपात्या टाकून घेतल्या आणि पाहता पाहता मुलांची स्कूलमधून येण्याची वेळसुद्धा झाली होती. तर बघा आता अशी झाली आहे शेवभाजी. त्यानंतर मग माझं माझं आवरून घेतलं आणि आज केस धुतले होते, तर केस थोडे सुकायसाठी मी बांधूनच ठेवले होते आणि तसंच मी आज स्वयंपाक बनवला. त्यानंतर मग मशीनमध्ये ड्राय केलेले कपडे पोर्चमध्ये सुकायला टाकले, कारण पाण्याचा काही भरोसा नाही आहे. आजकाल पाऊस सकाळी ऊन तर संध्याकाळी पाऊस असंच झालेला आहे, म्हणून मग मी इथेच सुकायला टाकले. आणि त्यानंतर मग थोडेसे केस सुकून घ्यावं म्हटलं आता थोडं रिलॅक्समध्ये, आणि त्यानंतर मग जेवण करायचं होतं. तर केस सुकवून सुकवणं झाल्यानंतर मग मी लगेच जेवणाला बसणार होती. आणि सुद्धा म्हटलं की आता भूक लागली, करून घे लवकर. त्यानंतर मग थोडी रिलॅक्समध्ये बसली आणि आंघोळ केल्यानंतर मला पाणी पिण्याची खूप जास्त सवय आहे, तर आज काही मी पाणी पिली नव्हती, म्हणून मग मी इथे आरामात बसून थोडंसं पाणी पिली आणि थोडी रिलॅक्समधली. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर या जेवायला. तर असा होता आजचा मेन्यू. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. बाय.